नमस्कार मंडळी, तुम्हाला माहिती आहे आपण ड्राय फिश हा व्यवसाय सुरू केलेला आहे. मसाल्याचे आपल्याला ऑर्डर येतातच, त्याचप्रमाणे ड्राय फिश त्यामध्ये सुके सोडे गावावरून आपण खास करून घेऊन येतो. तर खूप साऱ्या ऑर्डर आपल्याला महाराष्ट्रातनं, महाराष्ट्राच्या बाहेरून पण ऑर्डर येतात. ऑल ओव्हर मुंबईतनं खूप साऱ्या ऑर्डर येतात, ठाण्यातनं, नालासोपारा, विरार, पुण्यातनं खूप साऱ्या येतात. म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्या ठिकाणी आपल्या ऑर्डर येतात. आणि आपला फ्रेश सोडा आहे, सोडा एकदम क्वालिटी प्रीमियम सोडा आपण विकतो. गावावरून स्वतः जाऊन चेक करून घेऊन येतो, त्याच्यामुळे खात्रीशीर आपण हा सोडा विकतो आणि लोक खास करून आपल्याकडून घेतात. आणि गेल्या 4-5 वर्षापासून आपण मसालेसुद्धा विकतोय, घरगुती सगळे प्रोडक्ट्स. आणि इकडे वर्षा पण आहे, भरपूर सारे या साईडला बघता आपण सोडे पॅक केलेले आहेत आणि खूप साऱ्या ऑर्डर्स आपल्या ह्या गेल्या एक 10 दिवसात पण गेलेल्या आहेत. हा नवीन एक फ्रेश लॉट आपण आता आणलेला आहे. सोड्याची तुम्ही क्वालिटी बघाल तर साईज बघा केवढी मोठी आहे, एकदम बेस्ट क्वालिटी सोडा आहे आणि फ्रेश आहे एकदम.
आणि फ्रेश आहे मेन म्हणजे.
हा स्वतः गावच्या महिला आहेत, त्यांना पण एक त्यातून रोजगार मिळतोय. त्या काढतात आणि त्यानंतर सुकवून प्रॉपरली आपल्याला हे आपण तिथून घेऊन येतो. तर हे सोडे असे आपल्याकडे येतात, पॅक करतो आपण.
हा इकडे
या साईडला बघाल तर हा पूर्ण लॉट आहे.
लॉट आहे.
इकडे आपण एक एक किलोचे सगळ्या बॅग आहेत, आपण त्यानंतर व्यवस्थित चांगला पॅक करतो.
अशा बॅगा येतात.
इकडे बघा अशा बॅगा येतात. तर हे सगळे आपण घरी ह्या सगळ्या गोष्टी करतो येऊन. हे बघा सोडे तुम्ही बघा पहिले प्रॉपरली सुकलेले आहेत आणि ओरिजिनल सोडा आहे. आता मार्केटमध्ये ना तुम्हाला भरपूर सारे सोडे असे मिळतील ना जे डुप्लिकेट असतात, म्हणजे वेगवेगळ्या मुशीचे सोडे वगैरे असतात, ते तुम्हाला समजणार नाही. बरेच जण जे खास करून खात्रीशीर म्हणजे जे लोक घेतात खातात त्यांना माहिती असतं, पण नवखा व्यक्ती यात फसू शकतो. तर तुम्ही योग्य व्यक्तीकडून घ्या जे खात्रीशीर ह्या गोष्टी करतात, विकतात. तर आपण ह्या सध्या करतोय, तर तुम्हाला आपण हे एकदम चांगले सोडे तुम्हाला घरपोच देऊ शकतो. तुम्हाला दिलेला नंबर आहे व्हॉट्सॲपवरती, तुम्ही आम्हाला मेसेज करा, आम्ही तुम्हाला याची प्राइसिंग सांगू. कुरिअर चार्जेस वगैरे त्यामध्ये सगळे फ्री असतात, पण आपण तुम्हाला जसं रेट वगैरे सांगू, तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲप करा. या साईडला बघा, आणि अशी भाजी एवढी भारी बनते ना, सुक्का बनवा, रस्सा बनवा, तुम्ही असा कोळंबी भात बनवा सोड्यांचा. आम्ही त्याची रेसिपी आपल्या चॅनलवरती दाखवलेली आहे, स्वदेश तुम्ही चेक कराल त्यावरती तुम्हाला दिसेल. पण बऱ्याच जणांचे पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आलेले आहेत की दादा तुमचा सोडा खूपच छान आहे, आम्ही मार्केटमध्ये आतापर्यंत घ्यायचो पण असा सोडा आम्हाला मिळायचा नाही. तर तुम्हाला आता ही सर्व्हिस आहे ना अगदी मेच्या एंडिंगपर्यंत आपण हे देणार आहोत. ड्रायफिशमध्ये बरेच जण वेगवेगळ्या माशांची इन्क्वायरी करतात की दादा तुमच्याकडे कोलिम वगैरे आहे का, त्यानंतर मग बोंबील वगैरे आहेत का, किंवा बाकीचे पण काही माशांबद्दल विचारत आहेत. तर आपण हळूहळू सुरू करू. सध्या सोड्यांना आहे ना आपण हे आता सध्या सीझन आहे त्यामुळे आपण सध्या हे करतोय. जसं जसं बाकीचे सीझन येतील ना, बोंबील वगैरे, कर्दी वगैरे, कोलिम वगैरे, ते आपण हळूहळू सुरू करणार आहोत. तर खूप साऱ्या ऑर्डर येतात, त्याबद्दल thank you so much तुमचे. आणि तुम्ही असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. आपल्या दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सॲपवरती तुम्ही आम्हाला मेसेज करा. आणि दुसरी गोष्ट आणखीन एक तुम्हाला इझी आहे, आपली वेबसाईटसुद्धा आहे ratatebandhu.com, तुम्हाला सुद्धा मी इकडे देईन डिस्क्रिप्शनमध्ये वगैरे, स्क्रीनमध्ये पण दिसेल, त्याच्यावरून तुम्ही ऑर्डर करू शकता. म्हणजे तिथे तुम्हाला सगळं तुमची डिटेल भरायची आणि ऑर्डर करू शकता. ऑनलाईन पेमेंट आहे. सो लवकरात लवकर ऑर्डर करा आणि सोडे तुम्ही घरपोच मागवा. आणि फ्री सर्व्हिस आहे ऑल ओव्हर इंडियामध्ये, कुठेही तुम्ही मागवा, सगळ्या कानाकोपऱ्यात. म्हणजे पोस्टाने पण आपण काही काही कुरिअर करतो, जिथे कुरिअर पोचत नाही तिकडे पोस्टाने पण करतो. घरपोच तुम्हाला हे सगळे सोडे आपले येतील आणि तुम्ही त्याचा एकदम मस्त आस्वाद घेऊ शकता.
सो चला, लवकरात लवकर ऑर्डर करा. Thank you. इकडे सोडे आहेत पूर्ण भरलेले, जवळ एक 30 किलोच्या वरती सध्या सोडे आपल्याला. हे नवीन फ्रेश लॉट घेऊन आलो आपण आणि जास्त पण आम्ही स्टॉक ठेवत नाही. येतात ऑर्डर ते सगळे संपवतो, परत नंतर मग गावावरून परत फ्रेश घेऊन येतो. तर हे सगळे आम्ही असे एकत्र मिळून, घरातले सगळेजण एकत्र असं आम्ही हा व्यवसाय सुरू केलेला आहे. मसाल्यासोबत आपले हे ड्राय फिशसुद्धा सुरू केले आहे.